आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज केलेल्या सर्वच बहिणींना राखी पौर्णिमेच्या पूर्वीच दोन महिन्याची रक्कम त्यांच्या खात्यावर आज वळती करण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य शासनाकडून राज्यातील लाडक्या बहिणींना आज पहिला आणि दुसरा असे दोन हप्ते त्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेले आहेत. बहुतांश बहिणींच्या खात्यावर ही रक्कम झाली असल्याची माहिती मिळते. दरम्यान राखी पौर्णिमेच्या पूर्वीच बहिणींना राज्य सरकारनं दिलेल्या ओवाळणीमुळे महिलांमधून आनंद व्यक्त करण्यात आला आहे. तर महायुतीचं सरकार हे दिल्या शब्दाला जागणारं सरकार असल्याच्या प्रतिक्रिया महायुतीतील नेत्यांनी व्यक्त केल्या आहेत. भारतीय स्वातंत्र्य दिनाचा उत्सव साजरा करण्यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज झालं असून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इमारतीवर अत्यंत आकर्षक अशी तिरंगी रंगाची विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. सायंकाळच्या सुमाराला जिल्हाधिकारी कार्यालय हे सर्वांचं लक्ष वेधून घेत होतं. त्याचबरोबर जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या वतीनं देखील पोलीस अधीक्षक कार्यालयावर आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. पोलीस अधीक्षकांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर परभणी शहर महानगरपालिकेच्या वतीनं देखील महापालिकेच्या इमारतीवर उत्कृष्ट अशी विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. सायंकाळच्या वेळेला महापालिकेचं कार्यालय अत्यंत आकर्षक असं दिसून येतं. तर जिल्हा परिषदेच्या नवीन आणि अत्यंत आकर्षक असलेल्या इमारतीवर देखील जिल्हा परिषद प्रशासनानं तिरंगी रंगाची विद्युत रोषणाई केलेली आहे. संध्याकाळच्या सुमाराला अत्यंत प्रशस्त अशी जिल्हा परिषदेची इमारत सर्वांचं मन मोहून घेतीये. परभणीच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयावर देखील स्वातंत्र्य दिनाच्या अनुषंगानं आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जिल्हा सामान्य रुग्णालयाला देखील विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला सर्वत्र जल्लो जल्लोषात तयारी होत असतानाच निसर्गानं देखील आभाळामध्ये तिरंगी रंगाची उधळण करत राष्ट्रध्वजाला सलामी दिली असल्याचं दिसलंय. हे सर्व छायाचित्रे उत्तम बोरसुरीकर यांनी आपल्या कॅमेऱ्यात कैद केली आहेत.
माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्यावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी मंगळवारी सायंकाळी पाथरी पोलिसात गुन्हा दाखल झाल्यानंतर या गुन्हा नोंद प्रकरणाचा निषेध नोंदवण्यासाठी बाबाजानी दुर्राणी यांच्या समर्थकांनी केलेल्या आवाहनानंतर पाथरी शहरात आज चौदा ऑगस्ट रोजी सकाळपासूनच कडकडीत बंद ठेवण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी शहरातून शांततेत रॅली काढली आणि आमदार दुर्राणी यांच्यावरील दाखल गुन्हे प्रशासनाला मागं घेण्याची त्यांनी मागणी केली आहे. आज दुपारी बारा वाजता माजी आमदार दुर्राणी यांच्या घरापासून शहर व ग्रामीण भागातील त्यांच्या समर्थकांनी मोठ्या संख्येनं सहभागी होत उपविभागीय अधिकारी कार्यालयापर्यंत रॅली काढली. यावेळी प्रशासनाला माजी आमदार दुर्राणी यांच्यावर दाखल करण्यात आलेले खोटे गुन्हे असल्याचं नमूद करत ते परत घ्यावेत अशी आग्रही मागणी करण्यात आली आहे. या दरम्यान शहरामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून अतिरिक्त पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ. वेळ सकाळी नऊ ते दुपारी दोन आणि संध्याकाळी पाच ते रात्री नऊ पर्यंत.
परभणी मंडळातील सन दोन हजार तेवीस या वर्षाचा खरीप हंगामातील सोयाबीन व इतर पीक विमा पंचवीस टक्के अग्रिम सर्व शेतकऱ्यांना मिळाला, परंतु शिल्लक राहिलेला पंच्याहत्तर टक्के पीक विमा हा मोजक्या शेतकऱ्यांना दिला जातोय. ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला त्यांना कोणत्या निकषानुसार देण्यात आला ते संबंधित अधिकाऱ्यांनी कळवावं व रितसर चौकशी करण्यात यावी. तसंच पंच्याहत्तर टक्के पीक विमा देऊन शेतकऱ्यांना न्याय द्यावा. सदरील विषयी योग्य ती कारवाई नाही केल्यास परभणी मंडळातील सर्व शेतकरी आंदोलन करतील असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. या दरम्यान विधान परिषदेचे सदस्य राजेश विटेकर यांना परभणी मंडळातील शेतकऱ्यांनी भेट घेत त्यांच्याशी चर्चा केली व त्यांना देखील निवेदन दिले. स्वातंत्र्य दिनानिमित्त गुरुवारी आयोजित करण्यात येणाऱ्या ध्वजारोहण कार्यक्रमाची रंगीत तालीम निवासी उपजिल्हाधिकारी श्रीमती अनुराधा ढालकरी यांच्या उपस्थितीत करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयातील विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहणाचा मुख्य शासकीय समारंभाची तयारी सायंकाळी पाचच्या सुमाराला जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी पाहणी करून त्याबाबतचा आढावा घेतला आहे. इंदिरानगर भागातील एका वृद्धानं शेतामध्ये विषारी द्रव्य प्राशन केल्याची घटना तेरा ऑगस्ट रोजी घडली आहे. मयताच्या खिशात आढळलेल्या चिठ्ठीवरून माजी आमदार बाबाजानी दुर्राणी व अन्य एक जण यांच्या विरोधात आत्महत्येला प्रवृत्त केल्याचा गुन्हा पोलिसांनी दाखल केला आहे.
मयताचा मुलगा अजय सिंह पाथरीकर यांनी पोलिसात दिलेल्या तक्रारीत म्हटलं की त्यांचे वडील बाळकृष्ण कांबळे हे बारा ऑगस्ट रोजी दुपारी चारच्या सुमाराला शेतात गेले, परंतु ते रात्री घरी परतलेच नाही. पाथरी नजीकच्या माळीवाडा शिवारात तेरा ऑगस्टला सकाळी शेतात ते मृतावस्थेत आढळून आले. पोलिसांनी प्रेत रुग्णवाहिकेतून सरकारी दवाखान्यात शवविच्छेदनासाठी नेलं. तिथं पंचनामा करत असताना मयताच्या अंगावरील पॅन्टच्या खिशात एक चिठ्ठी आढळली. या चिठ्ठीमध्ये माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी प्लॉट व शेतीच्या व्यवहारावरून दिलेला त्रास तसंच शेतशेजारी विजय बाकडे यांनी दिलेल्या त्रासाला कंटाळून अजय सिंह यांच्या वडिलांनी आत्महत्येचं पाऊल उचललं असं नमूद केलेलं आहे. या दोघांच्या विरोधात भारतीय न्यायसंहिता बी एन एस एकशे आठ तीन पाच व अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद मधील तीन दोन या कलमानुसार पाथरी पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं तेरा ऑगस्ट रोजी रात्री साडे अकराच्या सुमाराला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा ते नीरज हॉटेलकडे येणाऱ्या रस्त्यावर कारवाई करत एक ऑटो ताब्यात घेतला आहे. या वाहनामध्ये एक्क्याऐंशी हजार रुपये किमतीची देशी विदेशी दारू होती. ऑटोसह या कारवाईमध्ये दोन लाख एकतीस हजार एकशे वीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भारती, उपनिरीक्षक परिहार, पोलीस अंमलदार बाळासाहेब तुपसमुद्रे, दिलावर खान, रवी जाधव, शेख रफिक, निलेश परसोडे यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. पोलीस पथक अवैध धंद्यांची माहिती काढत गस्त घालत होतं. या पथकाला एक इसम ऑटोमधून देशी विदेशी दारू घेऊन येत असल्याची माहिती मिळाली. या माहितीवरून पोलिसांनी एम एच बावीस ए पी वीस त्रेचाळीस या क्रमांकाचा ऑटो ताब्यात घेतला. सदर ऑटोमध्ये एक्क्याऐंशी हजार रुपये किमतीची दारू आढळून आली. माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या कारकिर्दीत झालेल्या विविध प्रकरणाचा हवाला देत या सर्व प्रकरणात माझ्याकडे पुरावे असून सर्व पुरावे आपण राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे देणार असून दुर्राणी यांच्यावर लवकरच मोठी कारवाई होईल असं वक्तव्य शिवसेना अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष सईद खान यांनी बुधवारी एका पत्रकार परिषदेत केलं आहे. बी एस कांबळे यांच्या मृत्यू प्रकरणी माजी आमदार दुर्राणी यांच्यावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल झाल्यानंतर या प्रकरणात शिंदे गटाकडून राजकीय षडयंत्र रचत माझं नाव घेण्यात आल्याचा आरोप दुर्राणी यांनी माध्यमांशी बोलताना केला होता. या आरोपाचं खंडन करण्यासाठी शिवसेना कार्यालयात पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली. यावेळी आसेफ खान, नाना टाकळकर, दादासाहेब टेंगशे, मुंजाजी भाले, पप्पू घाडगे, विठ्ठल रासवे आदींची उपस्थिती होती. शहर महानगरपालिका व शिक्षण विभागाच्या संयुक्त विद्यमानं हर घर तिरंगा अभियानांतर्गत कल्याण मंडपम इथं आज चित्रकला स्पर्धा सकाळी दहा वाजता घेण्यात आली. यावेळी गणराज आरमळ, गोविंद मोरे, भगवान यादव, अलकेश देशमुख, राजकुमार जाधव, रामेश्वर कुलकर्णी, केशव लगड आदींची उपस्थिती होती. या स्पर्धेत तीनशे विद्यार्थी मुले व मुली यांनी सहभाग घेतला. विशेष म्हणजे एकशे एकोणसाठ मुलींनी यामध्ये सहभाग नोंदवला आहे. आई वडिलांकडून मिळालेले संस्कार अतिशय महत्त्वाचे असून ते पिढ्यानपिढ्यापर्यंत पुढे गेले पाहिजे. संस्काराचा वारसा घेऊन राजकीय जीवनात कार्य करत असताना समाजकारणाची कास सोडू नये. समाजकारण हाच राजकारणाचा पाया असलं पाहिजे असं प्रतिपादन माजी मंत्री आमदार संजय कुटे यांनी केलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त गंगा शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं व्याख्यानमाला व गौरव समारंभाचं आयोजन तेरा ऑगस्ट रोजी शहरातल्या शिवाजी महाविद्यालयाच्या सांस्कृतिक सभागृहात करण्यात आलं. यावेळी माजी मंत्री संजय कुटे यांची विशेष उपस्थिती होती.
तर याच कार्यक्रमात प्राध्यापक डॉक्टर सोमीनाथ सारंगधर खाडे यांचं व्याख्यान झालं. अध्यक्षस्थानी डॉक्टर रामेश्वर नाईक यांची उपस्थिती होती. यावेळी रामकिशन रोंदळे यांच्यासह अहिल्यादेवी होळकर गौरव पुरस्कार विजेत्या उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अश्विनी स्वामी, सामाजिक कार्यकर्त्या सूर्यमाला मोतीपोवळे यांची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
पालम तालुक्यातल्या कोळवाडी रस्त्यावरील घनकचरा टाकण्यात आलेला तात्काळ हटवण्याच्या शेतकऱ्यांच्या मागणीसाठी पालम नगरपंचायतीसमोर शेतकऱ्यांनी आमरण उपोषण सुरू केलं होतं. तर पालम नगरपंचायतच्या मुख्याधिकाऱ्यांच्या लेखी आश्वासनानंतर हे उपोषण मागं घेण्यात आलं आहे. नगरपंचायत कार्यालयासमोर हे उपोषण सुरू करण्यात आलं होतं. यावेळी रावसाहेब वावळे, राजू वावळे, रमेश थिटे, संदीप हत्तीआंबेरे, रावसाहेब हानोते, माधव हानोते, भगवान हत्तीआंबेरे, हबीब चौसाद यांची उपस्थिती होती. मानवत शहरातील नगरपरिषद कार्यालयाच्या वतीनं हर घर तिरंगा अभियान राबवण्यात येतं. या काळामध्ये वेगवेगळे उपक्रम हाती घेण्यात येत आहेत. या अनुषंगानं मानवत शहरामध्ये नगरपरिषद कार्यालयाच्या वतीनं भव्य बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं. ही तिरंगा बाईक रॅली नगरपरिषद कार्यालय मानवत ते गणपती रूटप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, महाराणा प्रताप चौक ते परत नगरपरिषद कार्यालयापर्यंत काढण्यात आली. या बाईक रॅलीला तहसीलदार पांडुरंग माचेवाड, मुख्याधिकारी कोमल सावरे यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून सुरुवात करण्यात आली. परभणी शहरातल्या प्रतिभा निकेतन शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं संचालित असलेल्या रिजवान उर्दू प्राथमिक शाळा धार रोड अमीन कॉलनी या शाळेचे अध्यक्ष व मुख्याध्यापक यांच्या होणाऱ्या अत्याचाराला कंटाळून शाळेतील शिक्षकानं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. अब्दुल रहमान असं या शिक्षकाचं नाव असून त्यानं तेरा ऑगस्टपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे उपोषण सुरू केलं आहे. देशासह महाराष्ट्रातील मुस्लिम समाजाची शैक्षणिक, राजकीय, आर्थिक, सामाजिक अवस्था बिकट झाली असून या सर्वच क्षेत्रामध्ये मुस्लिम समाज दिवसेंदिवस पिछडत चालला आहे. याशिवाय मुस्लिम समाजावर व त्यांच्या धार्मिक स्थळांवर हल्ले होण्याचं प्रमाण देखील वाढत चाललं आहे. या बाबींवर विचारमंथन करून समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी ध्येय ठरवण्याकरिता सतरा ऑगस्ट रोजी लातूरच्या पटेल फंक्शन हॉल इथं राज्यातल्या विविध क्षेत्रातील अभ्यासक, विचारवंत व सामाजिक कार्यकर्ते यांची राज्यस्तरीय मुस्लिम आरक्षण शिक्षण संरक्षण परिषद आयोजित करण्यात आली आहे.
ताडकळस पोलीस ठाण्याच्या हद्दीत पिंगळी इथं तेरा ऑगस्ट रोजी कल्याण नावाच्या जुगारावर छापा टाकून पोलिसांनी दोन आरोपींवर गुन्हा दाखल केला आहे. अवैध धंद्याच्या माहितीच्या आधारे ताडकळस पोलीस ठाण्याचे ठाणेदार गजानन मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पेट्रोलिंग करत असताना गुप्त माहितीच्या आधारे पिंगळी येथील ताडलिमला गावाकडे जाणाऱ्या सार्वजनिक रोडवर कल्याण नावाच्या जुगारावर पैसे लावत असल्याची माहिती मिळाल्यावरून पोलिसांनी छापा टाकून खेळाचं साहित्य जप्त केलं आहे. भारताच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजून पाच मिनिटांनी जिल्हाधिकारी कार्यालय परभणी इथं ध्वजारोहणाचा मुख्य शासकीय समारंभ आयोजित करण्यात आला आहे. भारताच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजित या मुख्य कार्यक्रम समारंभाला येताना राष्ट्रीय पोशाख परिधान करून उपस्थित राहण्याचं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केलं आहे. परभणीच्या श्री शिवाजी अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये केंद्र सरकारच्या हर घर तिरंगा दोन हजार चोवीस अभियानांतर्गत महाविद्यालयाचे संचालक डॉक्टर आनंद पाथरीकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. तर प्रत्येकानं आपल्या घरी ध्वजारोहण करावं व त्याचा सेल्फी हर घर तिरंगा या पोर्टलवर अपलोड करावा असं आवाहन संचालक आनंद पाथरीकर यांनी केलं. यावेळी सतीश पाईकराव, अजय वाढवे, विनोद पवार, बी आर शिंदे, शेख अक्रम, शुभम डहाळे, संदीप चव्हाण, विकास सोळंके, संतोष डहाळे आदींची उपस्थिती होती. जिंतूर तालुक्यातल्या पांढरगडा जिल्हा परिषदेच्या शाळेवरील शिक्षकाची इतरत्र बदली झाल्यानंतर शिक्षण विभागानं एकाही शिक्षकाची नियुक्ती केलेली नसल्यामुळं विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. त्यामुळे संभाजी ब्रिगेडच्या वतीनं तेरा ऑगस्ट रोजी गट शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन देऊन शिक्षकाची नियुक्ती करण्याची मागणी केली आहे. शिक्षण विभागानं तात्काळ दोन शिक्षकांची इथं नियुक्ती करावी, अन्यथा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.